जो आपल्या आता घर म्हटलं तर देव्हारा आलाच, देव आलेच, तर आपल्या घरामध्ये जो देवघर आहे ते देवघर कशा प्रकारे असावं, त्याचबरोबर देवघरामध्ये कुठ कुठले देव असायला पाहिजेत आणि कुठले देव नसायला पाहिजेत आणि एकापेक्षा जास्त देवांच्या मूर्ती किंवा फोटो असेल तर काय करायला पाहिजेत किंवा ठेवायचं की नाही, याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की देवघर, आता देवघर ह्या प्रत्येकाच्या घरामध्ये असेलच, कारण की चूल वेगळी झाली म्हटलं की समजा आता जॉईंट फॅमिली आहे तर सगळ्यांचं मिळून एकच देव्हारा घरामध्ये असतो. तर आता कामानिमित्त मुलं शहरामध्ये राहतात तर चूल वेगळी झाली तर त्यांचा पण एक वेगळा तिथे देव्हारा असतो शहरामध्ये. तर प्रत्येक असं कुठलंच घर नसेल की त्यांच्या घरामध्ये देव नसतील किंवा देव्हारा नसेल. तर अशा प्रकारे तुम्हाला देवघर, सर्वप्रथम देवघर जे असायला पाहिजे ते म्हणजे आता मी तुम्हाला उदाहरणार्थ माझं जे देवघर आहे त्यावरूनच तुम्हाला सांगणार आहे की देवघर कसं असायला पाहिजे आणि देवघराची मांडणी आणि त्याचबरोबर देवघराचे जे काही देव आहेत ते कोणकोणते असायला पाहिजेत. देवघर हे सुटसुटीतच असायला पाहिजे. सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, देवघर हे सुटसुटीत असायला पाहिजे आणि सागवानी जर असेल, सागवानीच देवघर घ्या, संगमरवरच्या पेक्षा सागवानीच देवघर असायला पाहिजे. आणि ती दुसरी महत्त्वाची गोष्ट, देवघरा आता देवघर घरामध्ये ठेवण्याची योग्य दिशा कोणती, जसं पाहायला गेलं तर ईशान्य जो कोपरा आहे आपल्या घरातला, तो जो कोपरा आहे तो आपल्या देवी देवतांसाठी योग्य मानला गेलेला आहे. तिथली जी देवता आहे ईशान्य कोपऱ्याची, ती आपली देवच आहे, तिथं देवघर आपण ठेवायला पाहिजे ईशान्य कोपऱ्यामध्ये. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार जर ईशान्य कोपरा जर तुम्हाला भेटला, मोकळा असेल, तिथे तुम्ही देव्हारा ठेवू शकत असाल तर अतिशय उत्तम देवघर तिथे तुम्ही ठेवू शकता, देव स्थापन करू शकता, कारण की एक चांगली पॉझिटिव्ह ऊर्जा तिथून आपल्याला मिळत असते. आणि त्याचप्रमाणे जर तुमच्या आता तुम्ही म्हणताल की ताई आमचं घर छोटं आहे, वन आर के आहे किंवा आम्ही भाड्याच्या रूममध्ये राहतो, कुठेही राहा, जर समजा छोटीशी रूम आहे तर आम्हाला ईशान्य कोपरा नाही भेटत आहे तर तुम्ही कुठल्या कुठल्या दिशेत तुम्ही देवघर ठेवू शकता. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्व पश्चिम अशा प्रकारे तुम्ही देवघर हे ठेवू शकता. जर तुम्ही पूर्वेला ठेवलं, जर समजा पूर्वेला ठेवलं तर चांगलं, पूर्व आणि पश्चिम या दोन्ही दिशा चांगल्याच आहेत, किंवा उत्तर दिशेला ठेवलं तर ते पण चांगलं असतं म्हणतात, कारण फक्त दक्षिण दिशेला नसावं, आग्नेय कोपऱ्यामध्ये नसावं, नैऋत्य दिशेत नसावं, पूर्व पश्चिम तुम्ही ठेवू शकता किंवा ईशान्य कोपरा सगळ्यात बेस्ट आहे, आपल्या देवी देवतांचं स्थान मानलं गेलं आहे, तिथे तुम्ही ईशान्य कोपऱ्यात देवघर स्थापित करू शकता. तर आता ते झालं सगळ्या गोष्टी. आता आपण पाहूयात की देवघर, आता जे माझं देवघर आहे ते आपलं सागवानी आणि म्हणतात की आपल्या केंद्राप्रमाणे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपलं जे देवघर आहे ते आपल्याला म्हणजे थोडंफार अठरा बाय अठराचं किंवा एकवीस बाय एकवीसचं अशा प्रकारचं आपल्याला ते बनवून घ्यावं लागतं. त्याचप्रमाणे आम्ही ते बनवून घेतलेलं आहे हे.
सागवानी देवघर आहे माझं, जेमतेम मला सात हजाराला हे पडलंय, सात ते साडेसात हजाराला हे सागवानी प्युअर जड आहे, अक्षरशः दिसायला जरी छोटं असेल तरी पण खूप जड आहे. तर हे बनवून घेतलेलं आहे मी. आणि घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आता सर्वप्रथम आपण ज्यावेळेस आता आपण स्वामींचे भक्त आहोत, स्वामींचे सेवेकरी आहोत, स्वामींची मूर्ती किंवा फोटो आपण देव्हाऱ्यामध्ये आणली असेल तर तुम्हाला सांगते की आधी सर्वप्रथम आपल्या देव्हाऱ्यामध्ये पायऱ्या करून घ्या, कारण की देवी देवतांची जी काही स्थापना आहे ती आपल्याला पायऱ्यांनुसार त्यांच्या करायची असते. आता पायऱ्यांनुसार देवघर ठेवल्यानंतर आता आपण बघूयात, तुम्हाला इथून दिसत असेल की नाही, थोडं झूम करते मी इथे, तर तुम्ही बघू शकत असाल इथे मी तर आता माझ्या ज्या पायऱ्या आहेत त्या तीन पायऱ्या आहेत देवघरामध्ये, कारण की देवघर माझा छोटा आहे त्याच्यामुळे देवघरामध्ये तीन पायऱ्या आहेत माझ्या. तर हे जे आहे ते घंटी वगैरे जे काही असेल ते सगळं देवघरामध्ये त्यांनी ऑलरेडी मला करून दिलेलं होतं. सर्वप्रथम देव्हाऱ्याला कधीही कळस नसावा, बिना कळस नसलेलाच देवघर असायला पाहिजे. आणि तुम्ही कळस नसेल तर कळस नसेल देवघर घेतल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला काय ठेवायचं आहे, पिरॅमिड ठेवायचं आहे, जी पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी जी काही आहे ती आपली पूर्णपणे कॅप्चर करत असतं, घे म्हणजे त्याच्यामध्ये प्रवाहित करत असतं, त्याच्यामुळे आणि ती देवघरामध्ये आपल्या येत असते. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते किंवा आपल्या जे काही देवघर आहे तो आपला बिना कळसा म्हणजे कळस नसलेला देवघर घ्यायचा आणि त्याच्यावरती तुम्हाला अशा प्रकारे पिरॅमिड ठेवायचा असेल. मोठं देवघर असेल तर तुम्हाला मोठं पिरॅमिड पण भेटून जाईल. अशा प्रकारे तुम्हाला पिरॅमिड ठेवायचा आहे याच्यावरती. ते ठेवल्यानंतर आता सर्वप्रथम आता माझ्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकत असाल स्वामींची मूर्ती आहे इथे. तर सर्वप्रथम माझ्या देवघरामध्ये कोणकोणते देव आणि कसे मांडले ते मी तुम्हाला सांगते. तर स्वामींची मूर्ती सगळ्यात प्रथम स्थानावरती आहे, कारण की स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत आणि आपलं सगळ्यात उच्च स्थानावरती स्वामींचं स्थान असतं, त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्या पायरीवरती स्वामींचं स्थान ठेवलेलं आहे. त्यांच्या आजूबाजूला कुठलेही समजा तुमच्याकडे फोटो आहे तर तो फोटो तिथे वरती असावा किंवा मूर्ती तर मूर्ती तिथे वरती असावी, आजूबाजूला कुठलेही देवी देवतांचे फोटो मूर्ती नसायला पाहिजेत. म्हणून तुम्हाला सांगते की केंद्राप्रमाणे आपल्याला सांगितलं जातं की बा सगळ्यात उच्च स्थानावर स्वामींचं स्थान असायला पाहिजे, मग तो फोटो असू दे किंवा मूर्ती असू दे ते असतात. त्यांना तिथे आसन देऊन थोडं दोन लोट ठेवले आहेत आणि स्वामींची मूर्ती ठेवून त्याच्यावरती पंचधातूची स्वामींची मूर्ती आहे माझी आणि त्याच्यामध्ये वस्त्र घालून त्यांना माळ इथे ठेवलेली घातलेली आहे. ते झाल्यानंतर तुम्ही ते बघू शकत असाल जे जागरण गोंधळ होतं आपलं ज्यावेळेस लग्न झाल्यावरती त्यावेळेस आपलं दिवटी आणि बुदली हे तिथे भेटत असते जागरण गोंधळामध्ये, म्हणजे जे खंडोबा तिथून आणायची असते आणि ती पूजेमध्ये मांडायची असते, त्यानंतर ते आपल्याला देवघरात मा पूजायची असते. त्याप्रमाणे हे आमचे जागरण गोंधळ ज्यावेळेस झालं त्यावेळेस अशी दिवटी आणि बुदली, ही दिवटी आहे ही बुदली आहे इथे मांडली आहे, ती देवघरात असायलाच पाहिजे. आणि जेजुरीचा खंडोबा असल्यामुळे ते आम्ही म्हणजे खंडोबा हे आपल्याला माहिती आहे किंवा आपल्याला महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं भरपूर असे खंडोबांचे स्थान आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात प्रमुख स्थान आपलं जेजुरी आहे. तर अशा प्रकारे तुमची नळदूरचा खंडोबा असेल किंवा कुठला कर्नाटकामधला खंड खंडोबा असेल, कुठलेही खंडोबा तुमचे कुलदैवत असू देत, पण तुमच्या देवघरामध्ये त्यांचं स्थान असायला पाहिजे आणि दिवटी बुदली पण ही असायलाच पाहिजे. बरं जम समजा तुमच्या कुळाचाराप्रमाणे किंवा परंपरेप्रमाणे जर तुमच्या देवघरात ही मांडायची प्रथा नसेल तर ठीक आहे, नका मांडू, पण जर जर तशी काही पद्धत नसेल तर तुम्ही नक्कीच दिवटी बुदली ठेवू शकता.
त्यानंतर आता स्वामींची मूर्ती इथे प्रथम स्थानावरती आहे. त्यांच्या म्हणजे स्वामींच्या डाव्या हाताला इथे कुलदेवीचं टाक आहे, इथे कुलदेवीचं टाक, नंतर मधोमध जो आहे तो म्हाळसा आणि खंडोबा यांचा टाक ठेवलेला आहे. त्यानंतर त्यांच्या बाजूला म्हणजे स्वामी महाराजांच्या उजव्या हाताला इथे भैरवनाथांचा टाक आहे इथे. अशा प्रकारे तीन टाक आहेत आपल्या घरामध्ये, म्हणजे आपल्या देवघरामध्ये प्रमुख आपले चारच टाक असायला पाहिजेत. एक तर कुलदेवी, कुलदैवत, भैरवनाथ यांचा टाक असायला पाहिजे तीन. आणि जर तुमचे पितर गेलेले आहेत, जर समजा तुमचे सासू सासरे असतील, समजा तुमचे सासू सासरे आहेत, गावाकडे घर आहे, ते तिथे राहतात, त्यांचं देवघर आहे, तर त्यांच्या सासू सासऱ्यांचं म्हणजे सासूबाईंनी किंवा सासऱ्यांनी त्यांच्या आई वडिलां म्हणजे सासऱ्यांनी त्यांच्या आई वडिलांचा जो काही म्हणजे समजा ते वारले असेल तर त्यांच्या प्रित्यर्थ त्यांनी पितरांचा टाक सुद्धा तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. त्याचं स्थान मी तुम्हाला सांगेल कुठे ठेवायचं असं ते. तर आता माझ्या सासूबाईंच्या देवघरामध्ये पितरांचा टाक आहे, कारण की सा म्हणजे माझ्या मिस्टरांचे जे काही आजी आजोबा आहेत ते आता वारले, तर त्यांच्या प्रित्यर्थ जो टाक बनवून घेतला आहे पितरांचा टाक, कारण की आपल्या देवघरामध्ये आपण पितरांची सुद्धा सेवा करू शकतो टाकच्या स्वरूपामध्ये, म्हणून पितरांचा टाक सुद्धा तुम्ही ठेवू शकता. पण तुमची सा म्हणजे सासू सासरे आहेत, देवघर आहे, त्यांच्या तिथे जर पूजला जात असेल पितरांचा टाक, तर तुम्ही इथे या तुमच्या घरामध्ये पितरांचा टाक नाही ठेवला तरी चालेल, कारण की त्या देवघरामध्ये आहे म्हणून. त्यांच्यानंतर मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये पितरांचा टाक त्यांच्या प्रित्यर्थ पूजू शकता. तर अशा प्रकारे चार टाक महत्वाचे असतात आणि चार टाकाव्यतिरिक्त कुठलाही टाक देवघरामध्ये नसावा. सगळ्यात प्रमुख आपले कुलदेवी, कुलदैवत आणि भैरवनाथ आणि पितरांचा टाक हे चार टाक महत्वाचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वामी महाराजांच्या डाव्या हाताला कुलदेवीचा टाक, जी आपल्या कुळाची आई आहे, कुळाचा आपला उद्धार करते ती तुळजापूर, आता तुळजाभवानी आमची कुलदेवी आहे, त्याच्यामुळे साडेतीन शक्तिपीठांपैकी जी कुठली कुलदेवी असेल तुमची, तुळजा भवा तुळजापूरची, वणीची, माहूरची किंवा कोल्हापूरची असेल, तर त्या देवी ह्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एवढ्याच देवी आहेत आणि त्या देवींपैकीच तुमची कुलदेवी असणार आहे. बाकीच्या जे काही आहे त्या सगळ्या बाकीच्या जे काही देवी आहेत त्या सगळ्या मावशा लागतात असं समजा, पण मेन प्रमुख ज्या कुलदेवी आहेत त्या फक्त या साडेतीन शक्तिपीठांपैकीच असतात आपल्या. त्याच्यामुळे जी कोणी तुमची कुलदेवी आहे तर टाक किंवा फोटो तुमच्या देवघरात हा असायलाच पाहिजे, कारण की कुलदेवी कुळाचा उद्धार करणारी कुळाची आई आहे आणि कुळाचे आपले जे काही वडील आहेत, कुलदैवत आहेत खंडोबा, मग तुमचा कुठलाही खंडोबा असू देत, त्यांच्या प्रकार त्यांच्या प्रित्यर्थ तुमचा खंडोबाचा टाक देवघरात असायलाच पाहिजे. बाणाई आपलं सॉरी म्हाळसा आणि खंडोबा यांचा एक टाक असायलाच पाहिजे इथे, आणि भैरवनाथाचा भैरवनाथाचा टाक, अशा प्रकारे मांडणी करायची आहे. त्याच्यानंतरच्या पायरीवरती म्हणजे स्वामी महाराजांचे प्रथम स्थान, द्वितीय स्थान आणि तृतीय स्थानावरती आता कोणकोणते देवी देवता असायला पाहिजे ते तुम्हाला सांगते. आता स्वामी महाराजांच्या उजव्या हाताला उजव्या हाताला इथे महादेवांची पिंड आहे बघा, तुम्हाला दिसत असेल तर महादेवाची इथे पिंड आहे ही, आणि उत्तर दिशेला तोंड, उत्तर दिशेला तिची गळती असावी. महादेवाची पिंड जी आहे ती नाग स्वरूप, नाग बाजूला आहे, नाग वेटाळलेला आहे किंवा नंदी म्हणतात नंदी असं वगैरे ठेवलेला, महादेवाची पिंड जर असेल तसं ठेवायचं नाही. महादेवा किंवा मूर्ती सुद्धा महादेवाची आपल्या देवघरात आपण पूजायची नसते. त्यांचं जे काही आहे ते पिंडच्या स्वरूपामध्येच महादेवाची मूर्ती आपल्याला देवघरात पूजायची असते. आणि जी काही गळती आहे महादेवाच्या पिंडीची ती उत्तर दिशेला असायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला ती पिंड देवघरात ठेवायची असते. त्याप्रमाणे स्वामींच्या उजव्या हाताला इथे द्वितीय स्थान म्हणजे तिसऱ्या तिसऱ्या स्थानावरती खालच्या पायरीवरती तुम्हाला इथे महादेवाची पिंड ठेवायची आहे. त्यांच्या बाजूला अन्नपूर्णा मातेची मूर्ती, तांदूळ एक वाटी घ्यायची, मग तांदूळ घ्यायचे, तांदळामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा देवी जी आहे ती तुम्हाला इथे ह्याच्यामध्ये ठेवायची आहे. महादेवाच्या महादेवांच्या तुम्हाला बाजूलाच ती मांडून ठेवायची आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या बाजूला बालकृष्णाची मूर्ती येणार. त्याच्यानंतर येणार गणपती बाप्पांची मूर्ती आणि गणपती बाप्पांच्या बाजूला येणार ती म्हणजेच आपली जी काही आता समजा तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर तुम्ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवू शकता, जर नसेल तर चालेल, कारण की आपल्या आता कसं विठ्ठल रुक्मिणी पण आपले देव आपल्या इष्टदेवतांमध्ये येतात. त्याच्यामुळे माझ्या घरामध्ये इथे रुक्म पांडुरंग आणि रुक्मिणी यांची मूर्ती आहे, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे इथे, त्यांचं स्थान इथे ठेवलं आहे. आणि इकडे जी काय ते गाय वासरू इथे ठेवलेलं आहे मी इथे कोपऱ्यामध्ये हे बघू शकता, इथे गाय आणि वासरू इथे ठेवलेलं आहे. देवघर माझं छोटं आहे कारण की ते म्हणजे मला वाटतं एकवीस किंवा एकवीस बाय एकवीसचाच बनवून घेतलेला आहे, तर त्याच्यामुळे तो देवघर छोटा असल्यामुळे पायऱ्या पण छोट्या झाल्या आहेत. पण माझ्या जो काही आमचं जे सासूबाई सासऱ्यांचं जे काही घर आहे तिथे जे देवघर आहे तो खूप मोठा आहे, पायऱ्या खूप मोठ्या आहेत, सुटसुटीत छान असं देवघर आहे. तर अशा प्रकारे मांडणी ही तृतीय स्थानावरती अशा प्रकारे करून घेतलेली आहे. याच्या व्यतिरिक्त कुठलेही देव नसावे. जर तुमच्या देवघरामध्ये जर पांडुरंग आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल ठेवत किंवा गाय वासरांची मूर्ती ठेवत नसेल तर फक्त महादेव महादेवांची पिंड इथं महादेव शंकरांची पिंड, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, बाळकृष्णाची मूर्ती आणि गणपती बाप्पा जरी ठेवले तरीही चालेल. माता आमचा तुमच्या देवघरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर तुम्ही इथे साईडला इथे मांडू शकता. आणि त्याच्यानंतर जे जे येतं म्हणजे खालच्या स्थानावरती येतं ते म्हणजेच काय, आता इथे मी ठेवलं आहे बघा महादेवाची जी काही पिंड ठेवली आहे त्याच्या खाली बरोबर इथे मी कुबेर यंत्र ठेवलेलं आहे. मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, कुबेर यंत्र आहे ते केंद्रातूनच घेतलेलं आहे, कुबेर यंत्र आहे इथे. त्यानंतर त्याच्या बाजूला कुबेर यंत्राच्या बाजूला इथे मी ठेवलेलं आहे म्हणजे स्वामी महाराजांच्या उजव्या हाताला इथे कुबेर श्रीयंत्र ठेवलेलं आहे. कमळगट्ट्याच्या त्याच्यावरती सोळा कमळगट्ट्यांची माळ ठेवलेली आहे. हे आहे श्रीयंत्र. एक चौरंग आहे, छोटासा चौ चौरंग आहे, त्याच्यावरती श्रीयंत्र ठेवलेलं आहे. म्हणजे पिवळा कपडा, एक प्लेट घेतली, त्यावर पिवळं वस्त्र, त्यावर तांदूळ, त्याच्यावरती श्रीयंत्र आणि त्याच्या अवतीभोवती सोळा कमळगट्ट्याची माळ ठेवलेली आहे. आणि श्रीयंत्राच्या बाजूला इथे रुद्रयंत्र ठेवलेलं आहे. असं म्हटलं आहे की ज्यांच्या घरामध्ये रुद्रयंत्र म्हणजे सिद्ध केलेलं रुद्रयंत्र ज्यांच्या देवघरात असतं त्या घरातल्या व्यक्तींना कधीही I C U मध्ये जाण्याची किंवा कुठल्या प्रकारची गंभीर आजार होण्याची शक्यता खूप कम कमी प्रमाणात असते. म्हणून आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र, कुबेर यंत्र किंवा रुद्रयंत्र हे असायलाच पाहिजे. आरोग्याची देवता ही मानली जाते. हे बघा, हे आहे रुद्रयंत्र. आता रुद्रयंत्र म्हणजे आपले महादेवांचेच महादेवांचेच एक प्रतीक आहे ते. त्यामुळे एक प्लेट घेतलेली आहे, चौरंग आहे त्याच्या खाली प्लेट घेतली आहे, त्याच्यावरती एक पांढरं वस्त्र, तांदूळ आणि त्याच्यावरती रुद्रयंत्र ठेवलेलं आहे. तुम्ही जर समजा तुमच्या घरामध्ये आजार पण वाढत चालला आहे किंवा घरामध्ये व्यसनी व्यक्ती असतील खूप सारे, त्यांचं व्यसन सुटत नसेल तर तुम्ही रुद्रयंत्रावरती अभिषेक करून महादेवांच्या ज्या काही सेवा आहेत किंवा रुद्रपठण करून तुम्ही जर त्याच्यावरती अभिषेक केला आणि ते जर तीर्थ तुम्ही चाळीस दिवस त्या व्यसनी व्यक्तीला जर दिलं किंवा आजारी व्यक्तीला जर दिलं तर नक्कीच सुंठे वासून खोकला हा जातो. अशा प्रकारची ही अतिशय अनुभव सिद्ध ही सेवा आहे, नक्कीच करून बघा. म्हणून रुद्रयंत्र हे घरामध्ये असायलाच पाहिजे. त्यानंतर इथे जे आहे, जे आता आपलं इथे नंतर खंड जे जागरण गोंधळामध्ये आपल्याला भेटतं बघा, लंगर तोडल्यावरती त्याचं एक प्रिथेचं प्रतीक म्हणून आम्हाला दिलं होतं, ते अशा प्रकारे आहे. आता खूप जणांना ही माहिती असेलच. हे बघा, हे अशा प्रकारचं असतं. तर इथे हे हे सुद्धा देवघरामध्ये आम्ही पूजलेलं आहे, कारण की त्यांनी सांगितलं होतं ज्यावेळेस जागरण गोंधळ झालं त्यावेळेस सांगितलेलं की बा हे सुद्धा देवघरामध्ये म्हणजे पूजायचं आहे म्हणून. तर ह्याची सुद्धा आम्ही रोज पूजा करतो. आणि त्यानंतर इथे जे ठेवलेलं आहे ते म्हणजेच तुम्ही या साईडला म्हणजेच आपल्या स्वामी महाराजांच्या डाव्या हाताला म्हणता येईल किंवा गणपती बाप्पांच्या इथे खाली खालच्या बाजूला ते ठेवलं आहे, ते म्हणजेच आपलं दक्षिणावरती शंख, कासवाच्या कासवा कासव आहे आसन म्हणून त्याच्यावरती दक्षिणावरती शंख ठेवलेला आहे. आणि इथे समोर कासव ठेवलेला आहे तांदळामध्ये, इथे कासव अशा प्रकारे ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे अशी देवघराची मांडणी केलेली आहे. तर मी एक सांगू इच्छिते तुम्हाला आता, आणि ते समोर घंटी, नंतर दिवा आणि इथं स्वामींसाठी छान छोटंसं तांब्यामध्ये पाणी प्यायला आणि इथे हळद कुंकू वगैरे असं अशी सुटसुटीत देवघर आहे. पण आता खूप जणांच्या देवघरामध्ये तर आता खूप जणांच्या देवघरामध्ये पाहायला गेलं तर ज्यांना माहीत म्हणजे पिढ्यानपिढ्या त्यांचे घरामध्ये म्हणजे देव देव हे वाढतच चालले आहे देवघरामध्ये. त्याचं एक कारण काय, कारण की जिथे कुठे देवस्थानावर दर्शनाला जातात, फिरायला जातात, देवस्थानावर फिरायला जातात, तिथे मूर्ती आवडली किंवा त्यांचे प्रतीक म्हणून एखादी फोटो मूर्ती प्रत्येकजण आपल्या घरी आणतं आणि ते आपल्या देवघरात मांडतं. मग त्याची आपल्याकडून पूजा हो की न हो, किंवा आपल्याकडून त्यांची मंत्रसूत्रांचं पठण हो की न हो, किंवा सेवा आपल्याकडून त्यांची हो की न हो, अशा प्रकारे करत करत प्रत्येक देवस्थानावरून प्र म्हणजे काही काही घरांमध्ये पाहायला गेलं तर एवढं भरगच्च देवघर भरलेलं असतं ना त्यांचं, एका देवाचे दोन दोन म्हणजे एक असं तर गणपती बाप्पा आहे तर गणपती बाप्पांचा फक्त मूर्ती असेल तर मूर्तीच ठेवायची, फोटो ठेवायचा नाही. कुलदेवीचा फोटो असेल तर फोटोच ठेवा, मग त्याची मूर्ती ठेवू नका किंवा टाक ठेवू नका, पण टाक हेच असायला हवं कुलदेवीचा. त्यानंतर मी सांगते की तुम्हाला मूर्ती म्हणजे एका देवी देवतांचे दोन दोन प्रतीक देवघरामध्ये पूजू नका, गर्दी करू नका. जेवढं सुटसुटीत देवघर असेल तेवढंच तुमचं लवकर देवपूजा पण होईल आणि छान करता सुद्धा येईल आणि तुम्हाला सेवेसाठी सुद्धा जास्त वेळ मिळेल. कारण की खूप लोकांना सवय असते की प्रत्येक देवस्थानावरती गेलं की तिथून एखादी मूर्ती किंवा फोटो आणायचा, तो देवघरात पूजायचा, मग फक्त रोज पूजा करायची, हळद कुंकू लावायचं, संपला विषय. त्याची ना कधी सेवा करायची मनोभावे, ना त्यांच्या नावाचं नामस्मरण करायचं, ना कुठली पोथी त्यांची वाचायची.
जर आपल्याकडून त्या गोष्टीची सेवा होणार असेल, देवघरात जागा असेल तरच आणा. पण मी तुम्हाला सांगेल की उगाच गर्दी करू नका. काही काही देवघरामध्ये तर इतक्या प्रकारचे टाक आहेत की अक्षरशः खूप जास्त, पण आपल्या देवघरामध्ये फक्त कुलदेवी, कुलदैवत, गणपती बाप्पा, अन्नपूर्णा, महादेवांची पिंड असेल, भैरवनाथ असेल, स्वामी महाराज असेल, नंतर पांडुरंगांची मूर्ती जर तुमचं इष्टदेवता तुम्ही मानत असाल तर नक्कीच त्यांची मूर्ती असेल, श्रीयंत्र, रुद्रयंत्र, कुबेर यंत्र आणि दक्षिणावरती शंख, अशा प्रकारे या गोष्टींनाच फक्त स्थान द्यायचं असतं. हे मुख्य आहे. या मुख्य देवी देवतांचे टाक आणि मूर्ती देवघरात असायला पाहिजे. विनाकारण गर्दी करू नका, कारण की त्याच्यामुळे काय होईल, जेवढा गोंधळ तुम्ही देवघरात मांडला आहे तेवढाच तुमच्या आयुष्यात पण गोंधळ होऊ शकतो. आणि आपल्या हातून जर त्या देवी देवतांची यो-, योग्य ती सेवा किंवा योग्य ती पूजा अर्चा जर होत नसेल आपल्याकडून तर नक्कीच त्याचे आपल्याला दोष लागतात, घराण्याला दोष लागतात आणि कोप होतो त्या देवी देवतांचा. आणि काही काही जण काय करतात, आता जी ग्रामदेवता आहेत त्या किंवा स्थापित देवता जे मांडल्या गेल्या आहेत त्यांची सुद्धा प्रतीक किंवा फोटो मूर्ती देवघरात पूजले जातात. सॉरी त्यांचे सुद्धा प्रतीक देवघरात ठेवतात आणि म्हणजे मूर्ती किंवा फोटो ठेवतात आणि त्यांची पूजा अर्चा केली जाते. तर मी सांगू इच्छिते तुम्हाला, ते स्थापित देवता आहे, ग्रामदेवता आहेत, त्यांचं स्थान देवघरात नसतं. तर देवघरामध्ये फक्त आणि फक्त कुलदेवी, कुलदैवत जे कुळाचा उद्धार करणारे आहेत, आपले पितरांचं टाक असेल, पितरांचं जर समजा समजा तुमच्या नंतर समजा तुम्ही प-, तुमच्या नंतर तुमचे सासू असले किंवा कोणीच नसेल आता, तर तुम्ही त्यांच्या प्रित्यर्थ पितरांचं टाक सुद्धा देवघरामध्ये पूजू शकता. पितरांचा टाक सगळ्यात खालच्या पायरीवरती पूजायचा असतो आपल्याला. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी च-, तुम्हाला कळायलाच पाहिजे, कारण की खूप जणांना देवघरामध्ये कुठली देवी देवता ठेवायला पाहिजे, कुठली नाही ठेवायला पाहिजे ते कळतच नाही. आणि अजून एक गोष्ट, देव जर आणले, जर तुम्हाला खरंच त्यांची आप-, तुमच्याकडून पूजा अर्चा होत असेल तरच तुम्ही आणा आणि देवघरात जागा असेल तरच ते ठेवा, मी तर म्हणते ठेवू नका. एवढेच आपल्या स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे एवढेच देव आपल्या देवघरामध्ये असायला पाहिजे आणि हीच मांडणी अशी ठेवायला पाहिजे. कारण की खूप जणांनी देवघरामध्ये स्वामींच्या आजूबाजूला भरपूर सारे देव ठेवलेले असतात, तर तसं करू नका. स्वामींचं स्थान हे सगळ्यात उच्च स्थानावरती आहे, स्वामी महाराज उच्च स्थानावरतीच पाहिजे, प्रथम स्थानावर, त्याच्यानंतर बाकीचे देव त्याच्यानंतर येतात. आणि आपले स्वामी महाराज सुद्धा म्हणतात की बा भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, पण केव्हा, ज्या वेळेस तू तुझ्या देवघरामध्ये कुलदेवी कुलदैवत असेल किंवा जे काही बाकीचे देवी देवता आहे त्यांची पूजा अर्चा करशील, त्यांचा मान सन्मान करशील, योग्य मंत्र स्तोत्र सेवा करशील, त्याच वेळेस मी तुझ्या पाठीशी आहे. ना की तू देवघर कितीही फुलांनी सजवा मग तुम्ही, आणि तुम्ही जर सेवाच करत नसाल, नाममंत्र स्तोत्र पठणच करत नसाल, त्या देवी देवतांचा योग्य त्यावेळी अभिषेक करत नसाल तर त्याचा काही देखील फायदा नाही, फक्त ते एक शोपीसच असणार आहे. आणि देवी देवतांचे फोटो मूर्ती कधीही शोपीस म्हणून तुम्ही श-, शोकेसमध्ये ठेवू नका, टीव्ही युनिटमध्ये ठेवू नका, ही पण तुम्हाला हात जोडून विनंती आहे, त्याचे फक्त दोषच लागत असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की पायरीनुसार आपला दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपल्या देवघरामध्ये देवांची मांडणी कशी असायला पाहिजे आणि देवघर आणि देव्हारा, देव्हारा हे कुठल्या दिशेला असायला पाहिजेत हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. अजून ह्याच्यावरती भरपूर माहिती आहे, मी टप्प्याटप्प्याने याच्यावरती व्हिडिओ करेल. जर काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, मी तुम्हाला नक्कीच याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जी काही माहिती कळाली आहे ते नक्कीच आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.